नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल फक्त ३साहित्यात 10मिनिटात तयार होणारी कोकोनट कॅरमल बर्फी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता रक्षाबंधन आलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया बनवल्या जातात, तर आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने अतिशय छान अशी रुचकर बर्फी बनवणार आहे. आता महागड्या आपण दुकानामध्ये जाऊन बर्फी घेतो ती भेसळयुक्त असते, तर आपण एकदम मोजक्याच साहित्यामध्ये आणि घरातल्याच साहित्यामध्ये ही बर्फी बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी जर आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला साखर घालायची आहे. तर इथे मी 1 कप साखर घेतलेली आहे. जाडबुडाची कढई घ्या किंवा पॅन घ्या आणि त्यामध्ये तुम्ही साखर घालायची आहे. आता ही साखर आपल्याला पसरवून घ्यायची आहे आणि मंद गॅसवर ही वितळून घ्यायची आहे. तर बघा, कडेने साखर ही वितळायला सुरुवात झालेली आहे. आता ही आपण स्पॅच्युलाने हळूहळू ही मिक्स करायची आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, नाहीतर काय होईल, ही जळून जाईल आणि मिठाई व्यवस्थित लागणार नाही, करपट लागेल. आता तुम्हाला मी सांगणार आहे पुढे ही आपल्याला साखर किती वितळून घ्यायची, किती कलर आपल्याला डार्क करायचा किंवा फेंट करायचा आहे. तर इथे साखर हलवत हलवत पूर्ण मेल्ट झालेली आहे आणि तुम्ही इथे कलर बघू शकता. थोडासा आपल्याला डार्क करून घ्यायचा आहे, खूपही जास्त डार्क करायचा नाही. 1-2 मिनटं फक्त आपल्याला कलर डार्क करून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला मिठाईमध्ये कोणत्याही प्रकारचा कलर वापरायची गरज पडत नाही आणि चवीला अप्रतिम लागते. सतत हलवून घ्यायचं आहे आणि कडेनेसुद्धा जी काही थोडीफार साखर राहिली असेल तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. तर 2-3 मिनिटांनी सतत हलवत हलवत कलर तुम्ही इथे बघू शकता, अतिशय छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला दूध. तर गॅसची फ्लेम लोच आहे आणि लोच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला 2 कप दूध. पण आपल्याला दूध घालताना हे हळूहळू घालायचं आहे, कारण हे पटकन असं वरती उतू येतं. एका बाजूने हलवत राहायचं आणि एका बाजूने अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. बघा, थोडं थोडं दूध घातलं की असं हे फेसाळलं जातं आणि अंगावर सुद्धा उडू शकतं. त्यासाठी आपल्याला एकदम हळूहळू असं हे दूध घालून घ्यायचं आहे.
आता यामध्ये सगळं दूध मी हे ओतून घेणार आहे आणि आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जी घट्ट झालेली कॅरमल आहे ती पूर्ण आपल्याला यामध्ये वितळून घ्यायची आहे. इथे बघा 3 ते 4 मिनिटे मी सतत हलवत हलवत हे मिश्रण घट्ट झालेलं आहे आणि सगळी जी साखर आहे, जे कॅरमल केलेलं ते पूर्णपणे मिक्स झालेलं आहे आणि एकसारखं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही दूध घालता त्यावेळेस तुम्हाला अचानक दूध फाटल्यासारखं दिसेल किंवा फाटल्यासारखं तुमचं होईल, तर त्यावेळेस काय करायचं ही महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. हे दूध पूर्णपणे ताटामध्ये काढून घ्यायचं, थंड करायचं आणि थोडं थोडं घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि पुन्हा आपल्याला हे पॅनमध्ये ओतून घ्यायचं, म्हणजे एकसारखं हे मिश्रण तयार होईल. याआधीसुद्धा मी अशी मिठाई बनवून बघितली, त्यावेळेस जे मी दूध टाकलेलं त्यावेळेस ते फुटल्यासारखं झालेलं आणि त्यानंतर मी ही प्रोसेस केलेली, पण छान अशी मिठाई तयार झालेली आहे. तुमच्याकडून जर मिठाई बनवताना जर असं झालं तर ही टीप तुम्ही नक्कीच फॉलो करा. तर आता हे मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे, इथे मी 2.5 कप नारळाची पावडर घेतलेली आहे. ही कोणत्याही तुम्हाला किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. तुम्ही यामध्ये ओलं खोबरंसुद्धा घालू शकता, पण आता दुकानामध्ये रेडीमेड भेटते आणि मिठाई करायलासुद्धा आपल्याला सोपं जातं. आता ही थोडी थोडी आपण पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मिक्स करत जायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. बघा अगदी थोडी थोडी घालायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता जी राहिलेली आहे ती सगळी घालून घेऊ आणि सगळं एकसारखं आपण हे मिक्स करून घेऊ. हे सगळी नारळाची पावडर मिक्स करून घेतलेली आहे आणि जे आपण कॅरमलचं दूध बनवलं त्याने पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला आणखीन टेस्टी होण्यासाठी पाव कप इथे दूध पावडर घालायची आहे. तुम्ही कोणत्याही पण ब्रँडची दूध पावडर इथे वापरू शकता. आणि यामध्येच घालायची आहे आपल्याला वेलची पूड, साखरेत बारीक केलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. इथे वेलची पूड आणि दूध पावडर हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपलं बर्फीसाठी तयार झालेलं आहे. आता इथे मी ट्रे घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण ह्या ट्रेला लावून घेऊ. आता तुमच्याकडे ट्रे जर नसेल तर तुम्ही एखादं गोल ताट घेतलं तरी चालेल आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे.
बघा, सगळ्या बाजूने इथे मी तूप लावून घेतलेलं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते सगळं आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. अतिशय छान अशी ही मिठाई तयार होते. आता हे सगळं आपण पसरवून घेऊ. सगळं मिश्रण आपण ट्रेमध्ये सेट करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे आणि सगळं छान असं पसरून एकदम दाबून दाबून असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बर्फीचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण कट करून घेऊ. तर बघा, आपल्याला आधी साईडने मोकळं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हवे तशा आकारामध्ये तुम्ही वड्या कट करायच्या आहे. अगदी पटकन अशा ह्या वड्या किंवा तुम्ही बर्फी म्हणू शकता, मिठाई म्हणू शकता. आता हे आपण कट करून घेऊ. बघा, अतिशय पटकन अशी ही कट होते. करायला खूप सोपी आहे आणि खायला एकदम टेस्टी आहे. तर बर्फी आपण कट करून घेतलेली आहे. आता ही आता आपण काढून घेऊ. अतिशय सुंदर आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आपली बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपली फक्त 3 साहित्यामध्ये आणि 10 मिनिटात तयार होणारी रक्षाबंधन स्पेशल इथे कॅरमल कोकोनट बर्फी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता ह्या रक्षाबंधनला तुम्ही भावासाठी ही मिठाई जरूर करून बघा आणि करायला खूप सोपी आहे. कमी साहित्यात कमी वेळेमध्ये पटकन होणारी अशी ही मिठाई आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही रक्षाबंधनला ही मिठाई जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.